तिचं लग्न झालं की वेध लागतात मंगल कार्याचे, लग्न सराईचे. लग्न कार्य म्हटलं की घरात पाहुण्यांची उठबस आलीच. पाहुण्यांसाठी सगळेजण वेगवेगळ्या प्रकारे त्यांची सोय करत असतात. सगळ्यात महत्त्वाची सोय असते ती खायला काय करायचं ही किंवा कॅटरिंग काय करायचं ही. कारण आता घरातल्याच लोकांना पाहुण्यांबरोबर गप्पाही मारायच्या असतात आणि त्यांचं पोटही भरायचं असतं. सो अशासाठी आपण घेऊन आलो आहे हा व्हिडिओ. मी आली आहे खमंग फूड्सच्या प्रिया शेंडे यांना भेटायला. लग्न घरात जे काही जेवायला वेगवेगळे बेत असतात ते बेत या प्रियाताई तुमचं पूर्ण करू शकतात. सो आज आपण प्रियाताईंना भेटूया आणि या लग्नघरात काय काय तुम्हाला खायला त्या पदार्थ देऊ शकतील हेही जाणून घेऊया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माझ्यासोबत आहेत प्रिया शेंडे. प्रिया शेंडे काकू नमस्कार.
नमस्कार.
तुमचं माझ्या Yes, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
Welcome to Khamang Foods. Thank you.
मी आत्ताच म्हटलं त्याप्रमाणे की लग्न सराई म्हटलं की घरात जेवायला काय करायचं हा खूप मोठा प्रश्न गृहिणींना असतो. तर तो प्रश्न तुम्ही सोडवता आणि तुम्ही वेगवेगळ्या कॅटरिंगच्या ऑर्डर्स घेता.
हो.
सो काय आहे ही पद्धत मला सांगाल का?
हो, आजकाल कसं झालेलं आहे, एक तर गृहिणींना वेळ नाही आहे, त्यांचे त्यांचे स्वतःचे करिअर आहेत आणि घरामध्ये बघायला तेवढा वेळ नाही. त्यातून जर पाहुणे काही येणार असतील तर त्या गोंधळून जातात की हा टाईम मॅनेजमेंट कशी करावी.
हं.
तर त्याच्याऐवजी कोणी त्यांना मदतीला मिळालं तर ते अगदीच चांगलं पडतं त्यांना पण आणि त्या पण फ्रेश राहतात, दमत नाहीत.
अगदी.
सो मी केटरिंग करते, दिवाळीचे फराळ पण करते, बाकीचे सीझनल पण करते.
Okay. Okay.
तर ह्याच्यामध्ये माझी त्यांना चांगली मदत होऊ शकते.
ओके.
मी ट्रॅडिशनल डिशेस देते किंवा काही फॅन्सी, म्हणजे पाहुणे कसे आहेत, त्यांच्या चॉईस काय आहेत, त्याप्रमाणे मी त्यांना ऑफर करते की तुम्ही हे घेऊ शकता.
Okay. Okay. म्हणजे काय काय करता त्याच्यात?
ट्रॅडिशनलमध्ये आपलं टिपिकल पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक येतो, ज्याच्यामध्ये पुरणाची पोळी असेल, आपली चांगल्या प्रकारची कटाची आमटी आहे, बाकीचं लिंबू चटणी कोशिंबीर, पूर्ण ताटाचा मसाले भात आहे, टोमॅटोचं सार मिळेल, सुकी भाजी असते, मटकीची उसळ वगैरे, प्रॉपर महाराष्ट्रीयन डिश मी देते.
ओके. ओके. अच्छा. अच्छा. ओके. ओके.
त्यासोबतच त्यांच्या चॉईसप्रमाणे सुद्धा मी देऊ शकते.
अच्छा.
थोडंफार मी गुजराती क्युसिन पण करते, पंजाबी पण करते.
ओके. ओके.
सो जसं लोकांना पाहिजे आहे त्याप्रमाणे मी ते देऊ शकते त्यांना.
ओके. ओके. आणि मग ही ऑर्डर जर द्यायची असेल तर किती दिवस आधी द्यायची आणि साधारण किती लोकांपर्यंतचा स्वयंपाक तुम्ही याच्यात देता?
युजुअली एकूण आता घराची हे बघता मी 10 लोकांपासून एक 100 लोकांच्या पर्यंत मी हे केटरिंग करू शकते.
ओके. ओके.
100 लोक तर घरात एका वेळेला नसतात, पण निदान एक 10 ते 30 लोकांच्या पर्यंत तर मी ह्या ऑर्डर सकाळ, दुपार, संध्याकाळच्या मी देऊ शकते.
हो. ओके. ओके. म्हणजे हॉलवर जाण्याआधी ज्या काही घरी गरजा असतात, म्हणजे चहापासून सगळ्या गरजा, हे तर किती छान आहे.
करेक्ट. अगदी, अगदी, अगदी. येस, येस.
म्हणजे सकाळचा चहाही पासून नाश्त्यापर्यंत आणि दुपारच्या जेवणापासून संध्याकाळच्या सगळीच ऑर्डर तुम्ही पूर्ण करता.
डिनरपर्यंत. हो, हो. येस, येस.
सो हां.
आधी फक्त तुम्ही मेनू एकदा ठरवला की त्या गृहिणीला परत ह्या गोष्टीकडे बघावं लागत नाही.
ओके.
त्यांचे ते कार्यामध्ये त्या
अ, अ, हे होऊ शकतात.
इन्व्हॉल्व होऊ शकतात, त्यांच्या पाहुण्यांकडे बघू शकतात.
येस. ओके.
आणि नंतर लोकांचे रिव्ह्यू येतात की ह्यापूर्वी आम्ही आधी कधी असं केलं नव्हतं, पण आम्ही इतके रिलॅक्स झालो की ते खाण्याचा प्रॉब्लेम सुटला, त्यामुळे आम्ही खूप रिलॅक्स झालो आणि आमचंच कार्य आम्ही चांगल्या पद्धतीनं एन्जॉय करू शकलो.
हं, हं. हो. अरे वाह! हे सगळ्यात महत्वाचं आहे.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. लग्न घरात पाहुणे आले तेव्हा तर आपण देतोच देतो. त्याशिवाय लग्नासाठी लागणारं रुखवत किंवा इव्हन मुंजीसाठी लागणारं रुखवत म्हणजे खाण्याचे पदार्थ.
अच्छा. अच्छा. लाडू भिक्षावळीचे?
करेक्ट.
बरं, बरं.
भिक्षावळीचे लाडू म्हणा किंवा येस, येस.
किंवा करंज्या असतात रुखवतात.
त्या डिझाईनवाल्या करंज्या किंवा कमळ करतात किंवा ते डेकोरेटिव्ह, करेक्ट, स्वस्तिक असतं.
अच्छा. हो, हो. आणि त्याच्यावर नावं लिहिलेली असतात, स्वस्तिक असतो. येस, येस. हे सगळं तुम्ही करता?
हे सगळं मी देते.
ओके.
शिवाय मुंजीनंतरचं किंवा लग्नानंतरचं सत्यनारायण असतो.
हो, हो.
तर त्यावेळीही तो सगळा म्हणजे त्याचा स्वयंपाक देते.
हो, हो.
संध्याकाळी वेगळी लोकं असतात, मग त्याच्यासाठीचा स्नॅक्स देते मी.
हं, हं. अच्छा.
आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही बरेच जण हे पाळतात की लग्नात किंवा मुंज घरी चिवडा लाडू देतात.
हो, ते तर देतातच.
हां.
म्हणजे ती अजून परंपरा चालूच आहे.
तर अजूनही ती प्रथा चालू आहे ती.
हो, हो, हो.
तर त्याच्यासाठी सुद्धा खूप जोरात मोठी मागणी असते ह्या गोष्टीला.
बरं, बरं.
150-200 पॅकेट्स किंवा ह्या पद्धतीमध्ये आम्ही करतो.
Okay, okay.
आणि आवडतात लोकांना, नंतर फीडबॅक पण चांगले येतात त्याचे.
ओके.
त्यामुळे तेही द्यायला मला मजा येते ते सगळं एकूण.
ओके. म्हणजे किती हे छान आहे, की तू एक लग्न ठरवायचं, हॉल बुक करायचा, हॉलचं कॅटरिंग वेगळं आहेच त्यांचं, ते हॉलवाले बघून घेतील.
येस. येस. वेगळं आहेच आहे. ते आहेच. नक्कीच.
पण जेव्हा घरी पाहुणे येणार असतात किंवा जे लग्नघर असतं त्यावेळेला निश्चिंतपणे तुम्हाला ऑर्डर द्यायची आणि शिवाय चकली, चिवडा, जे काही पाकिटं द्यायची आहेत तेही तुम्ही देताय.
येस. अगदी. हो, हो.
पूजेनंतरही तुम्ही जेवण देणार आहात आणि शिवाय लग्नात रुखवत, म्हणजे किती वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही त्या लग्नासाठी.
करेक्ट. अजून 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 एक प्रकारची सेवा आहे, की माझ्याकडे असे बरेच जण येतात जे की नवरा, मुलगा, मुलगी हे आहेत औरंगाबाद किंवा सांगली किंवा इतर कुठल्या ह्याच्यातले.
ओके. बरोबर.
त्यांची लग्न पुण्यात होतात, पण कारण ती मुलगा-मुलगी इकडे सर्व्हिस करणारे असतात.
अच्छा. हो.
त्यामुळे ते प्रिफर इकडे करतात आणि मग ते जी बस जाते, वऱ्हाड निघतं लग्न करून, त्यांच्या संध्याकाळची पण जेवणाची व्यवस्था मी पॅकेट्स करून देते.
ओके. अच्छा. अच्छा, म्हणजे डब्यात. अरे वाह!
येस.
म्हणजे वऱ्हाड निघालंय तुमचा खमंग रुचकर पदार्थ घेऊन त्यांच्या घरी.
बस, बस, बस. अगदी, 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 अगदी.
किती छान आहे हे.
येस.
म्हणजे वऱ्हाडासाठी
म्हणजे मध्ये हॉटेलमध्ये थांबून वेळ वेळही वाचतो त्यांचा आणि हातात रेडी असतं.
बाहेरचं काहीतरी खाण्यापेक्षा. हो, हो.
त्यांना जेव्हा जिथे पाहिजे तिथे बस थांबवतात आणि ते जेवण करून घरी पोहोचतात त्यांच्या.
वाह, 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 वाह! वाह! म्हणजे सगळी अगदी परफेक्ट सोय तुमच्याकडे त्यांना मिळणार आहे.
येस. येस, येस.
सो ज्यांचे ज्यांचे लग्न आहेत त्यांनी पटकन यांना संपर्क करा. पण ऑर्डर फक्त पुण्यापुरतीच आहे का?
पुण्यापुरती म्हणजे फूड डिलिव्हरी तर मी पुण्यातच करणार आहे.
ओके.
त्यांनी कुठे घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे.
ओके.
बाकी फूड डिलिव्हरी मी पुण्यात करणार.
सो पुण्यात, पुणा आणि परिसरात ज्यांना ज्यांना यांच्याकडनं ऑर्डर घ्यायची असेल त्यांनी नक्की ती ऑर्डर घ्या.
येस. नक्कीच, नक्कीच.
हे झालं लग्नाचं. पण लग्नात आता लोकांना गुजराती किंवा पंजाबी डिशेस लागतात, तुम्ही मगाशी म्हणालात.
हो. हो.
गुजराती कोणते कोणते पदार्थ तुम्ही करता?
मी गुजराती याच्यामध्ये बेसिक आत्ता सुरू होणारा सीझनल आहे तो उंधियो.
ओके.
ठराविक भाज्या आणि भरपूर भाज्या अशाचा तो एक उंधियो म्हणून प्रकार आहे.
हो.
तो मी लहानपणापासून मला स्वतःला आवडायचा म्हणून मी तो लहानपणापासूनच शिकले होते तो.
अच्छा. अच्छा.
तो आता मी कमर्शियली चालू केलाय आणि चांगला रिस्पॉन्स आहे त्या उंधियोला.
ओके. उंधियोला. ओके.
म्हणजे गेल्या वर्षीच मी ऑलमोस्ट 80 किलो उंधियो विकला आहे.
बरं. अच्छा.
त्यामुळे तो एक अतिशय हेल्दी आणि चांगला पदार्थ आहे.
हो. म्हणजे थंडीच्या दिवसात जे पदार्थ असतात त्याच्यामध्ये.
थंडीच्या दिवसातला अगदी आपली जशी भोगीची भाजी असते तशी त्यांची उंधियो नावाचा प्रकार आहे.
हं. हो, हो. हो. हो, हो. हो.
आणि त्यांचा ढोकळा पाहिजे असेल किंवा त्याच्या टाईपची भजी, मेथी गोटा वगैरे असे जे काही आयटम आहेत त्यांचे, ते मी देते.
अच्छा. अरे वाह! अरे वाह! म्हणजे थंडीच्या दिवसात उंधियो झाला किंवा गाजर हलवा वगैरे झाला, तर असे सगळे प्रकार तुम्ही.
हो. हो, हो. सगळे प्रकार मी देऊ शकते.
ओके. सो म्हणजे लग्न घर म्हटल्यावर आणि आता थंडी सुरू आहे, तर तुम्ही वेगवेगळे व्हरायटी मागवू शकता.
हो. अगदीच, अगदीच.
येस. सो किती वेगवेगळे प्रकार तुम्ही उपलब्ध करून देताय.
Yes, yes.
येस. आणखीन मला एक विचारायला तुम्हाला आवडेल की मी तुमची माहिती जेव्हा वाचली तेव्हा असं कळलं की तुम्ही भंडारा जे होतात किंवा मोठ्या प्रमाणावर पूजा वगैरे होतात, तिकडेही बल्कमध्ये खिचडी करून किंवा असं प्रोव्हाईड करता.
हां. हां. येस. येस, येस.
सो त्या सर्व्हिसविषयी सांगा ना?
हो, नक्कीच. आपल्याकडे ना वर्षभर काही ना काहीतरी सण किंवा भक्तिभावाचं काहीतरी चालूच असतं, सतत चालू असतं.
हो. हो, हो.
तसंच एक आहे आषाढीची वारी.
हो.
तर त्या वारीत सुद्धा बरेच डोनर्सना काही ना काहीतरी द्यायचं असतं त्या वारकऱ्यांच्यासाठी.
हो, हो, हो.
तर मी जवळ-जवळ गेले 4 वर्ष झाली, एक 500 लोकांच्या पर्यंत ह्या भाविकांसाठी किंवा वारकऱ्यांसाठी डोनर्स माझ्याकडनं घेतात आणि ते खाऊ वाटप करतात त्याचे.
अरे वाह! अरे वाह!
तर त्याच्यात पण आपण पायनॅपल शिरा असू शकतो किंवा लाडू चिवड्याची पण पाकिट्स मागतात किंवा नारळाची बर्फी, ज्यांना जे हवं, ज्या पद्धतीनं ज्यांना जे डोनेट करायचंय ते माझ्याकडनं करून घेऊन देत असतात ते.
ओके. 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 अरे वाह!
सो हे माझ्यासाठी खूप खूप अगदी, अगदी.
हं. खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला. म्हणजे वारकऱ्यांचेही आशीर्वाद आहेत आणि शिवाय बाप्पाही तुम्हाला किती भरभरून देतोय, की त्यांच्याकडनं हे तुमच्याकडनं सेवा करून घेतोय असं म्हणायला हरकत नाही.
येस. अगदी, अगदी, अगदीच. सेवा होते ती. सेवा करून घेते. अगदी, अगदी.
Yes, yes. इतक्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही कॅटरिंग करताय आणि ही सगळी ऑर्डर फुलफिल करताय, तर मॅनपॉवर खूप प्रमाणात लागत असेल मदतीसाठी तुम्हाला?
हो, मॅनपॉवर तर गरजेची असतेच. पण खूप मोठ्या प्रमाणावर करायचं असेल, तर मॅनपॉवर सोबत थोडी यंत्रांची पण मदत घ्यावी लागते.
ओके.
ह्या व्यवसायाच्या आधी मी जवळ-जवळ 16 वर्ष IT कंपनीत काम केलेलं आहे.
बरं. ओके.
त्यामुळे मला ऑटोमेशन किंवा पटकन व्हायला पाहिजे ही माझी एक हे असते आणि गुणवत्ता न कॉम्प्रोमाईज करता. त्यामुळे जसं मॅनपॉवर लागते, त्याचसोबत मी यंत्रांचे पण वापर करते.
ओके.
फूड इंडस्ट्रीमध्ये हल्ली खूप मोठ्या प्रमाणात यंत्र वापरली जात आहेत.
हो, हो, हो. अगदी.
त्यामुळे त्याचा वापर पण मी नक्कीच करते आणि ते बल्क क्वांटिटीमध्ये करायला मला खूप उपयोगी पडतं.
हो, हो. हो, हो, हो.
त्यामुळे नक्कीच मी यंत्रांचा पण वापर करते आणि मॅनपॉवर शिवाय तर शक्यच नाही आहे.
हो आणि त्यात गुणवत्ता टिकवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
अगदीच, अगदीच.
So गुणवत्ता टिकवून आधुनिक यंत्रांच्या साहाय्याने तुम्ही ही ऑर्डर पूर्ण करताय.
Yes. Correct, correct. Yes, yes.
येस.
नाश्त्याचे पण करते आणि नाश्ता पण बल्क ऑर्डर्स देत असते मी.
त्याच्यामध्ये कोणते-कोणते पदार्थ आहेत?
बरेच साउथ इंडियन आहेत, पराठे आहेत, त्याच्यानंतर आपले नॉर्मल महाराष्ट्रीयन पोहे असतील, इडली वडा, मेदूवडा, सांबार, नंतर दडपे पोहे आहेत आणि समोसे, kachori.
ओके. ओके. Okay.
You just name it, I will provide it.
Okay. आणि कॉर्पोरेट्सना वगैरे आजकाल डबे लागतात. सो ते तुम्ही डबे देता का?
Yes, yes. कॉर्पोरेटमध्ये मी त्यांचे इव्हेंट असेल तेव्हा ते इव्हेंट पण करते. त्याच्यामध्ये त्यांना जेवणाचे बॉक्सेस देते किंवा स्नॅक्स हवे असतील तर स्नॅक्स देते.
ओके.
मोस्टली जिथे मी हे सगळं बनवते शिवणे, तर त्या एरियात तो एरिया सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे.
हो. हे आहे. हो.
तर तिथे 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी असे त्यांचे जे कार्यक्रम असतात, त्यावेळेला मी 250-300 लोकांच्या पर्यंत स्नॅक्स आणि हे देते.
Okay. Okay.
Yes, yes.
Yes. So आज आता आपण लग्न घराचं बोलतो आहोत.
हो.
सो आज काय मेनू आहे तुमच्याकडे?
आज मी मसाले भात केलेला आहे.
हो.
ट्रॅडिशनल, जे की खूप म्हणजे खूप डिमांडमध्ये आहे.
ओके.
12 महिने असतो तो. म्हणजे नॉट लग्नघरापुरतंच नाहीये, एरवी सुद्धा आहे आणि त्याच्यासोबत फर्स्ट क्लास टोमॅटोचं सार केलेलं आहे.
वाह! वाह! मी जेव्हा आले तुमच्याकडे तेव्हा इतका खालनंच असा घमघमाट येत होता मसाले भाताचा, तेव्हाच वाटलं वॉव!
येस. <laughs> येस.
असा मसाले भात केलेला दिसतोय. इतका छान घमघमाट येत होता.
येस.
येस.
लग्नघरात युजुअली मसाले भात मागवतात.
हो.
एखादी कोशिंबीर असते आणि इथे एक फेमस पुण्यातलं आहे की मटकी आणखीन बीन्स ह्याची भाजी कम उसळ अशी ती एक आहे.
हो. हो. हो, हो. हो.
तर तो मी आज दिलेला आहे. त्याच्यासोबत एक टोमॅटोचं सार दिलेला आहे.
ओके.
एरवी मोस्टली काकडीच्या कोशिंबिरीची जास्त मागणी असते.
हो.
आज मी बिटाची कोशिंबीर केली.
ओके.
बघा आवडतीये का तुम्हाला?
येस. सो चव घेऊन बघते आणि तुम्हाला सांगते कशी झाली आहे.
येस.
सगळ्यात छान म्हणजे छान नारळ घालून असा गरम-गरम मसाले भात आणि मटार घालून, काजू घालून, आहा!
हं. येस.
म्हणजे अगदी आणि सौम्य तिखट आहे.
येस.
आणि आपल्या घरी केलाय असंच वाटतं. म्हणजे अगदी घरगुती चव अशी आहे.
अगदी, अगदी. घरगुती. हो.
त्याच्यामुळे अतिशय चवीला छान आणि पौष्टिक, कारण भाज्या घातल्यात, नारळ घातलाय आणि एकदम चविष्ट असा आहे.
हो. हं.
सो तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि सांगा की कसा वाटतोय ते.
लहान मुलांपासून आजी-आजोबांपर्यंत सगळ्यांना खाता येईल, असं हे फूड असतं माझं.
टोमॅटो सार पण एकदम छान आहे. म्हणजे सारच आहे, कारण नारळाच्या दुधात केलेलं आहे हे जाणवतंय पिताना.
हो. हो. येस. हो.
आणि मस्त गरम-गरम अशी छान थंडी पडली आहे पुण्याची, त्याच्यात हे सार खातानाची जी मजा आहे ना, ती वेगळीच आहे.
<chuckles> लग्नकार्यात जे पाहुणे येतात, ते कधी-कधी फॉरेनचे पण असतात. म्हणजे तिकडनं पण येतात.
हो.
तर हे खाल्ल्यानंतर ते मुद्दाम टोमॅटो सार हे मागवून घेतात परत एकदा.
अच्छा.
शिवाय मला रेसिपी पण विचारतात. त्यांना ती एवढी आवडते टोमॅटो सारची.
हो. हो. हो, हो.
तर साध्या-साध्या सिंपल गोष्टी आहेत, पण आवडतात लोकांना ते.
हो, हो. हो. खरंच छान सार छान आहे आणि कोशिंबीर खाल्ल्यानंतर तर असं इतकं छान वाटलं.
हो, हो.
खरंच तुमच्या हाताला एक छान चव आहे हे मी सांगेन या निमित्ताने.
Thank you. Thank you, thank you.
आणि खूप छान वाटलं तुम्ही ही माहिती माझ्या चॅनलसाठी दिलीत आणि आपल्या लोकांना एक नवीन
Yes. त्यांना उपयोगी पडेल ते.
उपयोगी पडेल आणि फायदा होईल तुमच्या सेवेचा.
नक्कीच, नक्कीच.
कारण तुम्ही पिन टू पियानो म्हणजे लग्नात जे काही स्वयंपाक असतो त्या स्वयंपाकासाठी किंवा पाहुण्यांना द्यायचा फराळ असतो, असं सगळंच तुम्ही फुलफिल करताय.
येस. बरोबर. येस, येस.
त्याच्यामुळे फक्त लग्न ठरवायचं आणि तुम्हाला ऑर्डर द्यायची एवढंच त्यांच्या हातात आहे.
मला ऑर्डर करायची. अगदी, अगदी.
लग्न ठरलं असेल किंवा मुंजघर असेल किंवा अगदी कुठलंही तुमच्याकडे शुभ कार्य असेल तर या नक्की ऑर्डर पूर्ण करतील तुमच्या.
नक्कीच.
मी सुप्रिया पोरे, प्रिया शेंडे खमंग फूड्सकडून गेली 4 वर्ष मी ऑर्डर्स देऊन पदार्थ घेतीये. तिच्याकडचे सगळेच पदार्थ उत्कृष्ट, चविष्ट, रुचकर असतात. एकदा ती ऑर्डर दिली की काही बघावं लागत नाही. सगळ्या ऑर्डर वेळेत पोचवल्या जातात आणि एकदम आपण रिलॅक्स राहतो. कुठलाही कार्यक्रम असो, तिला कुठलाही पदार्थ सांगितला की ती अगदी छान बनवून देते.
तुम्ही नक्की ऑर्डर द्या आणि आम्हाला सांगा की तुम्हाला कसं वाटलं. Thank you so much माझ्या चॅनलमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि या निमित्तानं तुमच्या भरपूर ऑर्डर्स मिळो या तुम्हाला खूप शुभेच्छा माझ्याकडनं.
धन्यवाद, धन्यवाद. Yes. Thank you, thank you, thank you.
yes, पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.